तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय कर्जतच्या राजकारणासंदर्भामध्ये चर्चा करतोय. आगामी काळामध्ये जे आहेत नगरपालिका निवडणुका, जे आरक्षण जाहीर झालेले आहेत आणि अनेकांचं स्वप्नांचा चुराडा झालेला आहे आरक्षण पडल्यामुळे. अशाच प्रकारे उमेश गायकवाडांना सुद्धा तिथे आता फटका बसलेला आहे. तिथे जरी महिला आरक्षण पडले असले तरी ते आता सभागृहामध्ये जाणार नाहीत. चर्चा करतोय उमेश गायकवाडांसोबत, माजी नगरसेवक. तर स्वागत आहे.
नमस्कार.
खरं तर आरक्षण फटका तुम्हालाही बसला, म्हणजे तिथं महिला पडली, थेट नगराध्यक्ष SC पडल, तेही तिथं चुराडा झाला. ही निवडणूक तुमच्यासाठी खऱ्या अर्थाने चॅलेंजिंग ठरणार अपेक्षित, ती तुमच्यासाठी घातकच ठरले असं म्हणायला काय हरकत नाही.
बरोबर आहे. आता ते काय आपल्या हातात नाही आहे, तो नशिबाचा खेळ समजायचा आपल्याला. परंतु ठीक आहे, कार्य आमचं सतत चालू होतं. आपण काय राजकारणापेक्षा जरी आपलं राजकारण असलं तरी 80% समाजकारण त्याला आणि 20% राजकारण असतं त्याच्यामध्ये.
समाजकारण.
माझं मला पहिल्यापासून माझं काय राजकारणाजवळ 2009पासून मी राजकारणात आलेलो आहे. आमचे आदरणीय सुरेश भाऊच्या अंडर मी काम करत होतो, त्यानंतर सुधाभाऊ घारे यांच्या अंडर काम करतो आहे. विचारधारा एकच आहे, त्यामुळे का झालं तरी तेवढं त्यांनी काय नर्वस होण्याचं कारण नाही. काम काय करणार आहे मी करणार आहे, माझी मिसेस करेल, त्याला काय मोठा विषय असा हे नाही, त्याच्यामध्ये काळजी घेण्याची काळजी नाही तशी.
पण ह्याची निवडणूक ही वेगळी असणार आहे. यावेळेला या निवडणुकीमध्ये जसं सुरेश लाडांचं तुम्ही नाव घेतलं, दुसऱ्या भाऊंसोबत तुम्ही आता निवडणूक लढवताय, त्यांच्या माध्यमातून तुमचं ह्यावेळचं सभागृहात मिसेस जाणार आहे. कशा पद्धतीने मग निवडणूक स्ट्रॅटेजी असणार आहे? आता लाड नाहीये.
नाही, बरोबर आहे. तरी आदरणीय सुधाकर भाऊंचं पण विचारधारा जरी पक्षाची विचारधारा एकच आहे आणि जे काय काम करतोय आपण ते एक विजन धरूनच काम करतोय. जे येणाऱ्या तुम्ही 10 वर्षात जे काही मी काम केलं आहे ते तुमच्यासमोर असेल. म्हणजे त्या येणाऱ्या विजनमध्ये माझ्या बड्डेपासून तुम्ही बघितलं असेल, मागे तुम्ही पण माझ्या काही बाईट घेतलेल्या आहेत त्याच्यामध्ये. माझं विजन असं नाही का मी राजकारणापुरतं ते करतो. माझं जरी मी राजकारणाच्या बाहेर असेल तरी हे विजन माझ्या लास्टपर्यंत राहणार. जोवर मी जिवंत आहे तोवर मी माझं हे कार्य चालू ठेवणार आहे. मला ती हौस आहे त्या गोष्टीची, त्यामुळे त्यात काय काळजी करण्याची गरज नाही.
आम्ही जेव्हा फोन करतो उमेश गायकवाड MGM हॉस्पिटललाच असतात, नवी मुंबईत असतात, पनवेलला असतात, सगळं हॉस्पिटलला कसं हँडल करता का? जेव्हा जेव्हा फोन मी हॉस्पिटलला गेलाय, याच्या मातीला त्याच्या मातीला, सोशल वर्कचा खूप फायदा तुम्हाला होतोय या सगळ्या याच्या?
100% 100% खरं बोलले तुम्ही. मी बोललो ना परत एकदा, कारण आपण समाजासाठी, समाजाने आपल्याला एवढं दिलेलं आहे. माझ्या गुंडगे परिसराने मला उमेश गायकवाड एक छोटा काही नसताना, माझं शिक्षण पण एवढं काय हे नसताना सुद्धा मला एवढं इथपर्यंत आणलेलं आहे. माझी ओळख सगळ्यांना कल्पना आहे. मग ते पोलीस स्टेशन असू दे, महसूल खाता असू दे किंवा सगळीकडं जिथं जिथं आपल्याला ज्याचे लोकांना माझी रात्री असते. आणि मला हॉस्पिटलची खूप हौस आहे. हॉस्पिटलमध्ये मला अजून पण काही माझे विजन आहेत, भविष्यामध्ये एखादं ॲम्ब्युलन्स आणणं किंवा भविष्यामध्ये एखादं पश्चिमे साईडला, आमचं आता पश्चिमे साईडला असल्यामुळे बाजारपेठ सगळी या साईडला आहे, आम्हाला येणे जे काय करायला लागतं ते पूर्वेला यावं लागतं. त्यामुळे आम्हाला ते माझं पुढचं विजन आहे. कारण गेल्या 5 वर्षामध्ये आम्ही विरोधी पक्ष, कारण पुढचे 10 वर्ष आम्ही पहिले सत्तेत होतो, नंतर 5 वर्ष विरोधामध्ये आलं, तर मला थोडंसं माझं ते काम करण्याची जे काय हे होतं ते थोडंसं मला कमी पडलं. मागच्या 5 वर्ष तुम्ही जाऊन बघा, आज पण वार्डमध्ये माझं जे काय लाईट असेल, रस्ता असेल, हे आम्ही करण्याचा जेवढा प्रयत्न केला आहे तेवढा याच्या माध्यमातून. नंतर आम्हाला आदरणीय नगराध्यक्ष सुवर्णताईंनी पण आम्हाला नंतर मग माझ्यामध्ये चांगला निधी दिला, त्याच्यामध्ये आम्ही थोडासा प्रयत्न केला चांगला करण्याचा. अजून काही विजन आमच्या पुढं आहेत, त्या विजन करण्यासाठी आदरणीय सुधाकर भाऊ यांच्या माध्यमातून आम्ही ते त्याची तयारी करतोय आणि ते होईल शक्यता.
विरोधक तुम्हाला गेल्या निवडणुकीमध्ये भले जोशी पण खूप टफमध्ये पाडण्यासाठी तयार होते, शेवट क्षणापर्यंत खूप भिसेगाव गुंडगे सगळ्यांच्या नजरा होता. आता सुद्धा उमेश गायकवाडांना सभागृहात पाठवायचं नाही असं ठरलेलं दिसतंय. विरोधक आक्रमक झालेले, मग कसं पाहताय, काम बोलतोय गायकवाडांचं?
100% तुम्हाला तर कल्पना आहे, तुम्ही माझ्यापेक्षा जाणकार आहात. पत्रकारांना सगळ्यांना कळतं ना, का तुम्ही पत्रकार म्हणजे चौथा स्तंभ आहे या समाजाचा, तर तुम्हाला आमच्यापेक्षा पाठीमागं जरी माणसासमोर एखादी गोष्ट बोलत असाल तर पाठी कोण काय बोलतं हे तुम्हाला जास्त आमच्यापेक्षा कल्पना असतात, त्याचा सारांश तुम्हाला सगळा असतो. तुम्ही आणि विरोधक असलाच पाहिजे, विरोधक असल्याशिवाय आपण चांगलं काम नाही करू शकत. विरोधक नसला तुम्ही मग काहीतरी एक साईडलाच हे करू शकताय. त्यामुळे विरोधक असला पाहिजे. विरोधक विरोधाचं काम करतो, आम्ही आमचं चांगलं काम करतो. आपलं एक ध्येय आहे का बाबा आपल्या समाजाला आपण आपल्याला काय दिलं तर आपल्याला पण त्यांना काही देणं आहे आणि आपण एक स्वतः त्यांच्यासाठी एक प्रतिनिधी म्हणून काम करतोय, तेवढंच आहे, बाकी काय त्याच्यामध्ये.
काय डेव्हलप झालं तुमच्या प्रभागामध्ये? तुम्ही सत्तेत होता, काही विरोधी पक्षात होता, काय विकास कामं झालीत आणि काय अपेक्षित आहे आता येत्या काळामध्ये?
बरोबर आहे तुमचा. अजून विकास कामामध्ये आता तुम्ही आमचा हा परत बोलतो, कारण रेल्वेच्या पलीकडचा पश्चिमा भाग आहे, तर आमच्याकडे जे काय रस्ते झाले, तुम्ही आता रात्री संध्याकाळी 7च्या नंतर गेलात ना का तुम्हाला रोड कसा दिसेल, ज्यामध्ये लाईट आलेले आहेत. त्यानंतर आमच्या समाज मंदिरपासून तर पूर्ण विश्वनगरपर्यंत एक मधला पट्टा एक राहिला, त्याला त्याला टेक्निकल त्याला एक थोडा प्रॉब्लेम आहे, त्याला ते त्या घरं आल्यामुळे ती पण आम्ही काय येत्या 5 वर्षात तो मग पहिलं विजन आहे का तेवढा एक रोड पूर्ण झाला का तर मग गुंडगेचा कंप्लीट रोडचा विषय हा होऊन जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचा रोडपेक्षा आता रोड बघा मध्ये 2 वर्ष इथे करोनाच्या गेल्यानंतर आणि 2 वर्ष प्रशासक बॉडी असल्यामुळे कामं कुठे थांबलीत का? आता तर रोड गटार तर हे होतातच, हे तर शासनाला करणंच आहे, ते काय त्याच्यासाठी मोठं काय आपल्याला करायला लागतं नाही आहे. पण परंतु आपल्याला विजन पाहिजे, आपल्याला त्या विजनमध्ये आपल्याला बाबा समजा एखादी मोठं हॉस्पिटल आणायचं आहे तर ते मोठं विजन पाहिजे. रोड रस्ता तर काय छोटे गोष्टी नसलं तरी आम्ही 2 वर्ष नव्हतो सभागृहात तरी पण काम होत होतं ना.
तर आज जे काय सामान्य लोक जिथं आता मग आमच्या इथे एक बचाव समिती आहे, ती काम चांगलं करत होते. कर्जत शहर बचाव समिती ही पण काम करते, असं काही नाही रोड, पण तुमचं विजन जे असेल मोठं काम कर्जतला आपल्या त्या पलीकडच्या साईडला आम्हाला काय हवं आहे, उदाहरणार्थ हॉस्पिटल असेल, मशानभूमी असेल. आता मशानभूमीसाठी मला मी माझा मागचा जो माझा बड्डे केला मी मशानभूमीत केला. त्याचं कारण काय, लोकांना तिथं गेल्यानंतर मशानभूमी, कारण माणसाचा शेवट असतो तिथं असतो, तर तिथं माझा कार्यक्रम केला मी, तुम्ही पण माझा बघितलेलं आहे सगळं. नंतर आम्ही त्याच्यानंतर मग डम्पिंग ग्राउंड आमच्याकडे तो एक यमदूत बसला आहे आमच्याकडे, त्याला ती झालेली चूक आहे ती चूक आम्हाला आतापर्यंत भरावं लागतं. तर ते डम्पिंग ग्राउंडचा एक प्रश्न आम्हाला येणाऱ्या ह्याच्यामध्ये तो खूप सतावणार आहे, त्याच्यावर आम्हाला एक ठोस पर्याय म्हणून घ्यावा लागेल. तर गुंडगेकरांचे त्याच्यावर एक हे चाललेलं आहे, तर तो एक मोठा प्रश्न आहे, तो आपल्याला कसं तरी मिटवावा लागेल त्याच्यामध्ये. कारण दोन्ही साईडला काय होतो अन्याय, पूर्वेकडून पश्चिमेला सगळं काय आहे, कारण आम्हाला चांगल्या वस्तू एक तर आम्ही ऑलरेडी तिथे आमच्याकडे डेव्हलपमेंट एक शाळा आली आहे, त्या शाळेमुळे थोडीशी तिकडे डेव्हलपमेंट वाढले, तर डेव्हलपमेंट आमच्याकडे तशी काहीच नाही आहे.
पण ज्या पद्धतीने त्या भागात गुंगे परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात कन्स्ट्रक्शन, भिसेगाव मोठ्या प्रमाणात इथल्यापेक्षा त्या साईडला मोठं दिग्गज बिल्डर लॉबी आहे, मग तरी विकासापासून तो भाग वंचित आहे.
कन्स्ट्रक्शन बरोबर
ऍक्च्युली न्यू कर्जत म्हणून जे ज्या पद्धतीने अपेक्षित त्यावेळेला काय करता आलं नाही की किंवा कशा पद्धतीने लक्षच कुणी घातलं नाही लोकप्रतिनिधीपासून ते थेट नगरसेवकांपर्यंत.
तुम्ही चांगला प्रश्न मांडला. या प्रश्नाचं उत्तर, कारण मी लँडच्या बिझनेसमध्ये असल्यामुळे मी पहिला बिल्डर म्हणजे बऱ्यापैकी मला वाटतं लालदारी शेठ असतील त्यावेळी, गजानन देशमुख असतील, त्यानंतर जे बाहेरचे बिल्डर आणले मी स्वतः आणले, तर तुम्ही इथं डेव्हलप चालू करा. मी त्या लँडच्याच कामामध्ये मी असल्यामुळे मला तो एक चांगला मुद्दा भेटला. आणि मी बऱ्यापैकी आता मला तुम्ही बघायला तर गुंडग्या किंवा भिसेगावमध्ये आता आरझोनची जागा आहे ती संपलेली आहे जागा, म्हणजे असं बोलायचं गेलं ती बाकीचा जो आहे तो हिल झोन भाग राहिलेला आहे. आता तो पण मी प्रश्न पुढे घेतलेला आहे का बाबा हिल झोन आता सगळा राहिला, पुढे आमचे डेव्हलपमेंट पाहिजे असेल तर तो हिल झोन आपल्याला आर झोन कसा करता येईल, त्याच्या पण आम्ही त्याच्या पाठी पण मी गेले 2 वर्ष मी त्याचा फॉलोअप घेतोय त्याच्यामध्ये. तो पण आपलं ते हिल झोनमध्ये आर झोन तर अजून डेव्हलपमेंट वाढायला आणि मग आम्हाला थोडंसं रेव्हेन्यू येऊन गुंडग्या परिसरात काय अजून करता येईल आपल्याला, तर ते पण आपण बघतोय त्याच्यामध्ये.
थेट नगर
आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची, तुम्हाला माझं विजन जे आहे पुढचं, मला एक 2-3 कार्य असे हे करायचे आहेत का आपल्याला जे डम्पिंग ग्राउंड आमच्याकडे 14 एकरचा प्लॉट आहे कंप्लीट, त्या प्लॉटवरती आता आपलं स्नेक पार्कचं एक काम चालू आहे, तर अजून एक 2-4-5 कोटी टाकले तर तिथे एक बॉटॅनिक गार्डन आम्हाला खूप चांगलं करता येईल. आणि ही कल्पना मी सुधाभाऊ यांच्याकडे मांडली होती मागच्या वेळी, तर त्यांनी पण सकारात्मक बात दिलेली आहे. परंतु आता येणाऱ्या बॉडीमध्ये आपण ते नक्कीच करू, कारण हे लोकांना जर सिनियर सिटीजन सकाळी आम्हाला मॉर्निंग वॉकला चांगलं दिलं, जरी डम्पिंग ग्राउंड असलं तर डम्पिंग ग्राउंडमध्ये थोडासा तो एक भाग आमचा साईड ठेवला आहे तो, तिथं चांगली एक बॉटॅनिक गार्डन चांगलं बसेल, कधी जागा नाही. दुसरी गोष्ट, आम्हाला एक फॉरेस्टसारखी आमच्याकडे एक जागा त्यांची अवेलेबल, जे नाका जो मधला आहे, कारण तिथली बऱ्यापैकी फॉरेस्टची जागा आहे, त्याच्यावर आम्हाला काही डेव्हलप करता येत नाही, तर त्याचा पण मी एक गेल्या एक वर्षापासून फॉलोअप घेतो का त्यांच्या आदरणीय भरतभाई यांच्याबरोबर जाऊन नाईक साहेबांची भेट पण घेतली का आम्हाला एक त्याच्यामध्ये एक 20 गुंठ्याचा प्लॉट दिला तर त्याच्यामध्ये आम्हाला सिनियर सिटीजन लोकांना काय बसता येईल किंवा छोटंसं काय करता येईल, तर त्यांच्याकडून पण आम्हाला त्याचा भोलपचं काम चालू आहे. तिसरं माझं असं विजन असं आहे का आमच्याकडे जी गणपती विसर्जनाचे गणपती घाट आहे तो आमच्याकडे नाही आहे. तर आम्ही जातो रेल्वे ट्रॅकच्या पलीकडे जाण्यामुळे आम्हाला खूप ते एक मनस्त पलीकडे म्हणजे पलीकडच्या दर्गा आहे आमच्या दर्ग्याच्या साईडला, तर त्याच्या तिथे मनुष्य हानी होण्याची खूप शक्यता आहे आणि एक दोन इन्सिडेंट तसे झालेले आहेत, आम्ही वाचलोय.
पळसदरी
तर ह्या येणाऱ्या काळामध्ये एक 2-3 विजन आहेत, हे माझे खूप म्हणजे ते ह्याच्यामध्ये ते करणंच आहे आम्हाला त्याच्यामध्ये, ते एक विजन आहे ते, आणि ते येत्या 5 वर्षात मी 100% करणार त्याच्यामध्ये.
थेट नगराध्यक्षपद ओबीसी पडलेलं आहे. खऱ्या अर्थाने कसं आता पहिलं एक महिलांच्या नेतृत्वाखाली आता पालिका चालणार. ऑलरेडी आधी सुवर्णा जोशी ओपनला होत्या, त्यांच्या नेतृत्व काम केलं, आता एक पुन्हा एकदा महिला राज नगरपालिकेत येत आहे.
आणि असू द्या ना, आता आपल्या देशाचे आदरणीय पवार साहेबांचं स्वप्न असं होतं का 50% पुरुष असले तर 50% स्त्रियांना पण दिले पाहिजे. नुसतं चूल आणि मूल होण्यापेक्षा त्यांना पण कळलं पाहिजे. माझं पण स्वतःचं होतं का माझ्या फॅमिलीला मला आणायचं नव्हतं, परंतु आता मजबुरी आहे. कारण मागच्या टर्ममध्ये काय झालं, मी मागच्या वेळी पण ओपनमध्ये निवडून आलो, मी SCमध्ये नाही आलो. तेव्हा माझ्याबरोबर असणारे पालसाहेब होते, ते नाराज पण झाले थोडेसे असताना. परंतु मला यावेळी सुद्धा मी 2 दिवस विचार केला त्याच्यावरती, बाबा मला नाही द्यायचं, कारण मागच्या वेळी मग शब्द दिला होता, आपण पाळला नाही शब्द, असं होईल त्याच्यामध्ये. परंतु गावातली लोकं मला जे काय मी माझे कार्यकर्ते मानणारे होते, इतर समाजाचे सगळे समाजाचे माझ्या घरी येऊन कमीत कमी 60-70 लोकं येऊन बसले आणि मला त्यांनी मग माझी फॅमिलीसुद्धा मला तयार नव्हती होत, मग तिला पण मनवले, तिला तयार करायला घेतली.
मानणार आहे
मग मी पण कुठंतरी थोडासा केला, तर आपण पण 5 वर्ष नको पाहिजे होती का आपल्याला थोडंसं ना, मी स्वतः केलं होतं जरा फॅमिली पण आपल्याला, कारण मी एक समाजकार्यात असलो, राजकारण असलो तरी, परंतु दुसरं एक माझ्या मुलांचं शिक्षण असतं, त्या गोष्टीचा पण महत्त्वाचा गोष्ट होता.
म्हणजे तुम्हाला घरांशाही नको पाहिजे.
तर पुन्हा आपल्याला मुलांचं पण त्याच्यावर इफेक्ट नको व्हायला म्हणून मी ते बघत होतो. परंतु आता थोडा मजबुरी नाही आहे, कारण 5 वर्ष मी येण्यासाठी मी नगराध्यक्षाची खूप इच्छुक होतो, का नगराध्यक्ष मला बऱ्यापैकी तुम्हीच मला फेमस केला विकास नामानेच, का ह्याच्यामध्ये काही इच्छुक आहे मी होतो, 100% इच्छुक होतो आणि माझी तशी तयारी पण झाली होती कंप्लीट. मला आता त्याचा कुठेतरी त्या संधीचा फायदा घ्यायला पाहिजे म्हणून मग ती तयारी मी सगळी केली आणि ती तयारी आता थोडासा ह्याच्यामध्ये येईल.
मी म्हटलं आरक्षणा महिलांसंदर्भात पवार साहेबांचा उल्लेख केला, मग सुरेश लाडांचा उल्लेख केला, एवढा दिलदारपणा तुमच्या बोलण्यामध्ये येतो.
आणि आहे ना, नाही येणारच आहे 100%. ते आमचे राजकीय गुरुच आहेत ना, असं कसं म्हणता येईल.
मग या भाऊंचं किती मार्गदर्शन वाटतं, लाडांचं मार्गदर्शन घेतलं, सुधा घारेंचं कसं व्यक्तिमत्व कसं आहे,
नाही आहे ना नक्की. भाऊ तर माझ्या सुधाकर भाऊ तर माझ्या कंप्लीट. आता मी 20 नगरसेवक सगळ्यात पहिला नगरसेवक जाणार आहे, ते विदाऊट कमिटमेंट आणि विदाऊट NA. मी त्यांचं फक्त एकत्र आम्ही काम केलं होतं. आणि पक्ष बदलणं हा मला माझ्या स्वभावात बदलणं नाही, पक्ष बदलणं माझा नव्हता, कारण पक्ष ज्या पक्षात आला तिथंच आपला एंड झाला पाहिजे, हा माझा हे होता, त्यामुळे आम्ही तिथंच राहिलो.
पक्षाबद्दल घारेंच्या पक्षात आले.
नाही नाही, परंतु विचार तर एकच आहेत ना, तरी झाले तरी विचार तर एकच आहेत ना, विचार कुठे चेंज झालेले आहेत. आम्ही आज दादांना मानतो, तटकरे साहेबांना मानतो, तेवढंच पवार साहेबांना पण मानतो, तेवढंच भाऊंना पण मानतो, त्यामुळे या भाऊंना पण मानतो, सगळ्यांनाच मानतो. असं काय नाही, ज्यांनी आपल्यासाठी काय केलं त्यांच्यासाठी आपल्याला करणंच आहे ना त्या गोष्टीचं.
हे होते उमेश गायकवाड यांनी सुद्धा सांगितले आगामी काळामध्ये ज्या पद्धतीने अनेक डेव्हलपमेंट माझ्या भागामध्ये करायचे आहेत यासाठी मी पुरेपूर प्रयत्न करेन आणि निधीच्या माध्यमातून मग सुधा घारेंची असेल किंवा राज्य सरकारच्या माध्यमातून माझ्या भागाचा विकास झपाट्याने झाला पाहिजे याच भूमिकेत मी आमचे संवाद साधलात. विजय मुलाखत दिली, धन्यवाद तुमचे.
नमस्कार, नमस्कार.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.